नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेल्वे भरती ग्रुप डी भरती आलेले 32,000 पेक्षा जास्त जागा आहेत. तर याच्यामध्ये मुलांचा पहिला कन्सर्न असतो की घराजवळ पोस्टिंग मिळू शकते का, आणि घराजवळ पोस्टिंग जर मिळवायची असेल, घरापासून काही नजीकच्या अंतरावर, नजीकच्या शहरामध्ये आपल्याला पोस्टिंग घ्यायची असेल तर त्याची प्रोसेस नेमकी काय असते, कोणकोणत्या कारणांवरून आपल्याला ही पोस्टिंग भेटू शकते, तर त्या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, सगळ्यात आधी एक पोस्टिंग असते ज्याला म्हणतात म्युच्युअल पोस्टिंग. पण त्या तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की पहिले काय होतं, फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा डीबीला जातात, जेव्हा तुमचं सिलेक्शन होतं, निवड होतं, कागदपत्र पडताळणीसाठी जातात, तर त्यावेळी तुमच्याकडनं प्राधान्यक्रम विचारला जातो. तुमच्या झोनमधील तुम्हाला कोणतं डिव्हिजन पाहिजे आहे तर त्याच्यासाठी प्राधान्यक्रम विचारला जातो. जेव्हा तुमची ट्रेनिंग होते, ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर खऱ्या अर्थाने तुमची पोस्टिंग होते. ट्रेनिंग तुमची कुठे होऊ शकते, ट्रेनिंगला तुम्ही ते हे देऊ शकत नाही, एक्सक्यूज देऊ शकत नाही की माझी ट्रेनिंग इथं पाहिजे तिथं पाहिजे. ट्रेनिंग झाल्यानंतर खऱ्या अर्थाने तुमची पोस्टिंग होते. आता एकदा पोस्टिंग झाली किंवा या पोस्टिंगच्या सुरुवातीला देखील प्राधान्यक्रम विचारला जातो आणि जर तिथं जागा शिल्लक असेल, मेन काय असतं की जागा रिक्त असणे, की जागा रिक्त असेल आणि तुम्ही त्या कॅटेगरीमधले जागा रिक्त असेल तर तुमची ती पोस्टिंग त्या शक्यतोवर त्या डिव्हिजनमध्ये देऊन देतात, म्हणजे तो इश्यू येतच नाही तुमचा. आता जर समजा तुम्हाला एखादं डिव्हिजन दिलं तुमच्या ह्याच्यातलं, तर त्याच्यानंतर प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला आता ते चेंज करायचंय, की तुम्हाला आवडलं नाही, की तुम्हाला काही कारणास्तव तर ते जमत नसेल, तर ते तुम्ही चेंज करण्याची रिक्वेस्ट जी आहे तर ते तिथे देऊ शकतात. मग याच्यासाठी सगळ्यात इफेक्टिव्ह वे असतो, त्याला म्हणतात mutual posting, mutual transfer posting. आता याच्यामध्ये काय होतं, फॉर एक्झाम्पल आपण एक असं लोकेशन पकडूया, ही XYZ location आहे एक, आणि हे ABC ही एक जागा आहे, आणि इथं एक व्यक्ती आहे आणि इथं एक व्यक्ती आहे. आता याला इकडे यायचे XY याला आणि याला इकडे यायचंय. या दोन लोकांनी जर ऍप्लिकेशन भरलं, त्यांचं एक HRMS नावाचं पोर्टल राहतं रेल्वेचं, HRMS portal, त्या पोर्टलवरती फॉर्म भरतात, अर्ज भरतात, त्या व्यक्तीचे डिटेल्स टाकतात. तर याच्यानंतर यांची म्युच्युअल पोस्टिंग इथं होऊन जाते, म्हणजे हा इथे होऊन लागतो आणि तो तिथे जातो, आणि हा सगळ्यात इफेक्टिव्ह वे असतो आणि हा लवकर जलद मार्ग सुद्धा म्हणतात. पण याच्यासाठी काही गोष्टी काय असतात माहितीये का, की दोन फार महत्वाच्या गोष्टी असतात की दोन्ही व्यक्तींची निवड शक्यतो सारख्या याच्यानुसार झाली पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण परीक्षा देऊन आलेला पाहिजे, म्हणजे फॉर एक्झाम्पल असं होऊ शकतं हा परीक्षा देऊन आलेला आहे आणि हा व्यक्ती प्रमोशनने झालेला आहे, तर तो थोडासा प्रॉब्लेम तिथं येतो कधी कधी. पण जर समजा दोन्ही परीक्षावाले असतील, पुढे त्याच्यानंतर कॅटेगरी सेम पाहिजे, OBC आणि जनरल हे सेम मानलं जातं.
ओबीसी जनरल सेम मानलं जातं, म्हणजे हा ओबीसी आहे, हा जनरल आहे, किंवा हा ओबीसी, हा ओबीसी, जनरल आहे, जनरल आहे, दोघांचं होऊ शकते एकमेकाची. पण एससी वाल्याला एससी वालाच लागतो, एसटी वाल्याला एसटीची जागा जी आहे तर तो व्यक्ती लागतो. नाहीतर असं होऊन जाईल ना, एखाद्या रेल्वे स्टेशनमध्ये सगळे जनरलचे लोक आहेत आणि एखाद्या रेल्वे स्टेशनमध्ये सगळे एसटीचे लोक आहेत, असं होऊ शकतं ना जर म्युच्युअल ट्रान्सफर जर करायचं झालं तर. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की इथं एससीची जागा आहे ना, तर इथं पण एससीची जागा आली पाहिजे, इथं एसटीची जागा आली ना त्याच्या जागी एसटीचाच व्यक्ती आला पाहिजे. तर या थोड्या काही नियम आहेत. पुन्हा डेट ऑफ जॉईनिंग हा एक महत्वाचा प्रॉब्लेम येतो तिथं. Date of joining, DOJ, date of joining हा एक महत्वाचा प्रॉब्लेम येतो. तो जर व्यवस्थित पद्धतीने जर हे झालं, म्हणजे या सगळ्या गोष्टी जर आल्या तर येऊन जातं. तुम्हाला सांगतो आता काय झालेलं आहे की खूप सारे प्रायव्हेट वेबसाईट्स आलेले आहेत, प्रायव्हेट वेबसाईट, त्यांच्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आणि समजा एखाद्या व्यक्तीने रजिस्ट्रेशन केलं आणि दुसऱ्या व्यक्तीने रजिस्ट्रेशन केलं, त्यांना देखील तेच पाहिजे आहे, तर त्यांचे लगेच येऊन जाते, एकमेकांना गोष्टी माहिती पडतात आणि त्याच्यानंतर ते करतात. आणि हा सगळा इफेक्टिव्ह वे असतो, हा एकदम प्रॉपर वे असतो. मित्रांनो, आपलं Infinity Spardha Pariksha Academy नावाने युट्यूब चॅनल आहे. त्या युट्यूब चॅनलवर आपण सर्व या अपडेट्स, सर्व माहिती, तुमच्या अभ्यासासाठी लागणारे कॉन्टेंट हे देत असतो. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्याचा फायदा असा होतो की व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी जाते आणि तुमच्या जवळ सगळ्यात आधी माहिती जी आहे तर ती पोहोचत असते. म्हणून तुम्ही हे सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. पुढचं आहे स्पाउच पोस्टिंग, म्हणजे पती किंवा पत्नी हे जर सरकारी नोकरीला असतील तरी तुमचं बदली होते, तिथं बदली होते. फॉर एक्झाम्पल एखाद्याची बदली आहे मुंबईमध्ये, म्हणजे फॉर एक्झाम्पल समजूया पत्नी आहे मुंबईमध्ये आणि पती आहे पुणेमध्ये. हा समजा हा STI आहे आणि ही रेल्वेमध्ये आहे पत्नी, तर या कारणांवरून हा ऑलरेडी गव्हर्नमेंट जॉबला आहे आणि याची पोस्टिंग इथं आहे, तर या कारणांवरून देखील त्यांची बदली होऊ शकते. यांची बदली जी आहे तर हे रेल्वेमध्ये बदली करून पुणे डिव्हिजन जे आहे तर ते येऊ शकतात, पुणेमध्ये कामाला येऊ शकतात, अशा पद्धतीचं आहे. आता याच्यामध्ये रेल्वेचं पण नसेल तरी चालतं, म्हणजे रेल्वे कुठल्याही सरकारी नोकरी चालते. आता याच्यामध्ये प्रायव्हेट नोकरी चालते का? प्रायव्हेट, तर याच्यामध्ये ना प्रायव्हेट नोकरी शक्यतो चालत नाहीच, पण जर काही एकदम मल्टीनॅशनल कंपनी असेल आणि त्याच्यामध्ये 3 वर्षांपेक्षा जास्त त्या व्यक्तीचं जर जॉईनिंग असेल ना तर त्यावेळी ते देतात, पण तरी पण तो थोडासा प्रॉब्लेम असतो. त्याला DRM office जे असतात तर त्याची परमिशन लागते, याला पण DRM ऑफिसची परमिशन लागतेच, बट या केसमध्ये थोडं लवकर तुमचं काम होतं, या केसमध्ये थोडं लवकर काम होत नाही. पण या केसमध्ये जर व्हायचं असेल तर 3 वर्षापेक्षा जास्त त्या व्यक्तीने त्या कंपनीत काम केलेलं पाहिजे. आणि MNC म्हणजे मल्टीनॅशनल कंपनी, काही गुगल आहे, काही मायक्रोसॉफ्ट आहे, मोठ्या मोठ्या कंपनी आहेत, तर त्या इन्फोसिस आहे, TCS आहे, अशी जर काही कंपनी असेल ना तर त्याच्यासाठी तुम्हाला भेटू शकते, बदली इथं करता येते, पोस्टिंग तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे इथं करता येते. पुढचं जे आहे ना त्याला ऑन रिक्वेस्ट म्हणतात आणि ही सर अवघड प्रोसेस आहे.
सगळ्यात अवघड. याच्यामध्ये DRM ऑफिसकडे तुमची जाते आणि या DRM ऑफिसमध्येच जे आहे म्हणजे डिपार्टमेंट ऑफ रिसोर्स मॅनेजमेंट, तर यांच्याकडे रिक्वेस्ट गेल्यानंतर खूप वर्षानुवर्ष ती पेंडिंग राहते आणि ती काही लवकर जे आहे तर ते दिलं जात नाही. ऑन रिक्वेस्टमध्ये दोन महत्वाच्या गोष्टी असतात. एक, तुम्हाला DRM ऑफिसची परमिशन लागते आणि तुम्ही ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करत आहेत तर त्यांची पण NOC लागते. जर यांनी परमिशन नाही दिली, DRM ऑफिसने ठरवलं तुमची पोस्टिंग करायची तरी होत नाही. ही एक महत्वाची गोष्ट आहे की ऑन रिक्वेस्टमध्ये थोडा वेळ जास्त लागतो, होत नाही. पहिले जे जे दोन ग्राउंड सांगितले तर त्याच्यामध्ये तुमची लवकर तुमच्या घराजवळ पोस्टिंग जे आहे तर ती होऊ शकते. इथं पुढचा आहे मेडिकल ग्राउंड. हे फार महत्वाचं आहे. मेडिकल ग्राउंड म्हणजे तुमच्या फॅमिलीमधील कोणी व्यक्ती आहे की त्याला डायरेक्ट आता बेड रेस्ट सांगितलेलं आहे किंवा त्याची मेडिकल कंडिशन तशी नाही, त्यांचा सांभाळ तुम्हाला करायचा आहे, तर त्यावेळी देखील तुम्हाला ही बदली जी आहे तर ती करून भेटू शकते. किंवा तुमचाच काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम आहे तर त्यावेळी देखील तुम्हाला बदली जी आहे तर ती करून भेटू शकते. याला पण DRM ऑफिसची जी आहे तर ती परमिशन लागत असते. आता या सगळ्यांमधील जे म्युच्युअल आहे ना तर ते सगळ्यात बेस्ट आहे, हे सगळ्यात बेस्ट आहे आणि सगळे लोक याचा शोध करत असतात की हे आपण लवकरात लवकर म्युच्युअल शोधलं पाहिजे. दुसरं नाही झालं तर पती किंवा पत्नी यांच्या ग्राउंडवर तुम्हाला भेटतं, तो नोकरीला कुठे आहे या ग्राउंडवर जे आहे तर ते तुम्हाला बदली इथं भेटू शकते. तर हे होते काही क्रायटेरिया की ज्या क्रायटेरिया जवळ तुम्हाला घराजवळ पोस्टिंग जे आहे तर ती भेटू शकते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं जे आहे YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.